जय जिजाऊ, जय शिवराय. राजे छत्रपती शिवरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेली ही पायवाट आणि पन्हाळगड ते विशालगड ही मोहीम नुसती मोहीमच नव्हे तर ही वारी करत असताना निसर्गाचाही आनंद या ठिकाणी सर्व या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे मावळे या ठिकाणी आनंदसुद्धा या निसर्गाचा घेत आहेत. आणि राजां ज्या पाऊल वाटेनं राजे गेले त्या वाटेनं या ठिकाणी छत्रपती shivajimaharaj इतिहासामधून जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी सर्व मावळे या ठिकाणी करतायत. रोज दिवसभर पाऊस चालतोय आणि कधीतरी थोडासा पाऊस उघडला तर या ठिकाणी आम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा या ठिकाणी आनंद घेता येतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुंबलेलं इथं. कोणत्या? कोणत्या? हा? काय काय म्हणा असं?
काय म्हणा असं आहे?
हा?
काय असं? आणि आमचा हा पन्हाळगड ते पावनखिंडीचा ट्रेक या ठिकाणी पूर्ण झाला. तुम्ही बघू शकता की आम्ही या ठिकाणी पावनखिंडीमध्ये आलेलो आहोत. छत्रपती shivajimaharaj आणि काही मावळे या ठिकाणी या खिंडीमध्ये आले होते. अतिशय खडताळ अशी ही खिंड ही आपण या ठिकाणी बघू शकता. या खिंडमध्ये ठिकाणी पाणी चालू आहे.
खूप पाणी या खिंडीमध्ये चालू आहे.